सोलापूर शहरातील कचरा संकलनाचं काम करणाऱ्या घंटागाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतनासह PF आणि ESI देण्यात येणार असून तसे आदेशच अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी मक्तेदाराला दिले. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेऊन ते कामाला लागले आहेत.
घंटागाडी कामगारांनी काही दिवसांपूर्वी काही तास काम बंद आंदोलन केलं होतं. महापालिका अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर या कामगारांनी त्यावेळी आंदोलन मागे घेतलं होतं. पुन्हा गुरुवारी महापालिका झोन क्रमांक 4 आणि 8 अंतर्गत असलेल्या घंटागाडी कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलं. एकत्र येऊन जोरदार निदर्शनं केली. आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. किमान वेतन मिळालंच पाहिजे यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला. झोन क्रमांक 3 मधील घंटागाडी कामगारांनी आपलं काम बंदच ठेवलं होतं. सोलापूर शहरात महापालिकेनं घंटागाड्याद्वारे कचरा संकलन करण्याचा मक्ता नाशिकच्या वॉटरग्रेस कंपनीला दिला आहे. या घंटागाडीवर चालक आणि मदतनीस असे कामगार कार्यरत आहेत. या कामगारांच्या माध्यमातून शहरातील कचरा संकलनाचं काम करण्यात येतं. दरम्यान संबंधित मक्तेदाराकडून या घंटागाडी कामगारांना किमान वेतनाप्रमाणे पगार दिला जात नाही. प्रत्येक महिन्याला कमी रक्कम दिली जाते. काही तक्रार अथवा नाराजी व्यक्त केल्यास कामावरून काढण्याची धमकी दिली जाते. भविष्य निर्वाह निधी अर्थात PF आणि ESIची रक्कम कपात केली जाते, मात्र ती संबंधित कार्यालयात जमा केली जात नाही. कमी वेतन दिल्यानं कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं अडचणीचं ठरत आहे. त्यातच ESIची सुविधा दिली नसल्यानं आजार उद्भवल्यास खाजगी दवाखान्यात खर्च करण्याची ऐपत नसते. नाईलाज असतो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. घंटागाडी कर्मचाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण होत असल्याचा आरोप संतप्त कामगारांनी केला होता. दरम्यान घंटागाडी कामगारांनी आपल्या अन्यायाविरुद्ध पोलीस आयुक्तालयातही तक्रार दिली होती. दरम्यान याबाबत सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना शुक्रवारी सकाळी विचारलं असता त्यांनी मक्तेदारानं घंटागाडी कामगारांना किमान वेतनाप्रमाणे पगार दिलाच पाहिजे अशी स्पष्ट भूमिका मांडली. सध्या मक्तेदाराला 2 महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. मक्तेदारानं योग्य ते पाऊल न उचलल्यास मक्ता रद्द करून फेर टेंडर काढू असा इशाराही त्यांनी दिला. याबाबत सायंकाळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी महापालिकेतील सर्वच ठेकेदारांची मीटिंग घेऊन पालिकेत कंत्राटी पद्धतीनं जेवढे कर्मचारी काम करतात त्यांना सर्वांनाच किमान वेतन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याशिवाय भविष्य निर्वाह निधी आणि ESIची रक्कम देणं देखील बंधनकारक आहे. त्यामुळं नियमाप्रमाणे कामगारांना वेतन देण्याचा निर्णय घेण्यात आल्यानं घंटागाडी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेत पुन्हा काम सुरू केलं.
पालिकेतील जे कंत्राटी कर्मचारी आहेत, ज्या कर्मचाऱ्यांना किमान वेतनानुसार पेमेंट मिळत नाही, तर त्यांच्या बाबतीमध्ये आज महापालिकेमध्ये विस्तृत चर्चा झाली.
तर जे ठेकेदार या ज्यांचे कंत्राटी कामगार आहेत त्यांना किमान वेतनप्रमाणे पेमेंट देणार नाहीत, त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही आता माहिती संकलित करायचं काम सुरू केलेलं आहे. आणि महापालिकेतले जेवढे सगळे आमचे ठेकेदार आहेत त्या सर्वच ठेकेदारांना आता या ठिकाणी इन्स्ट्रक्शन देण्यात येत आहे की किमान वेतनानुसार त्यांनी वेतन द्यायचं आहे. त्याचप्रमाणे ESIC आहे, EPF, PF आहे, हे सगळ्या कामगार कायद्यानुसार ज्या बाबी बंधनकारक आहेत तर ते सर्व ठेकेदारांनी त्याचं डेटाबेस ठेवायचं आहे. प्रत्येक कामगाराला त्याचं जे काही PF number आहे तो PF number दिला पाहिजे, त्याला वेतन चिठ्ठी दिली पाहिजे. या बाबतीमध्ये आम्ही आग्रही आहोत आणि त्या बाबतीमध्ये आम्ही सर्व ठेकेदारांना आज निर्देशित केले. किमान वेतन कायदा हा सगळ्याच ठेकेदारांना लागू आहे आणि कामगारांच्या हक्काचे जे पैसे आहेत ते त्यांना मिळाले पाहिजे.